मुंबई पोलीस पेपर फुटी दोन हजार बावीस ला झाली, तलाठी पेपर फुटी दोन हजार तेवीस ला झाली, महानिर्मिती पेपर फुटी दोन हजार तेवीस ला झाली, वन विभाग पेपर फुटी दोन हजार तेवीस ला झाली, मृदसंधारण विभाग पेपर फुटी दोन हजार तेवीस ला झाली, नगर परिषद आणि झेडपी पदांची पेपर फुटी दोन हजार तेवीस ला झाली. या कालावधी कालावधीमध्ये देवेंद्रची सरकार कोणाची होती?
सांगतो, मी जे फेक नरेटिव्ह सांगितलं तोच तुम्ही मांडला. एक पुण्याला नवीन वेबसाईट सुरू झालेली नाही, ती पहिलेपासून, पण आता ती काही लोकांनी अक्वायर केली आहे. गृहमंत्री आहे, माहिती सगळी असते. ही जी वेबसाईट आहे, या वेबसाईटने पहिल्यांदा हे त्या ठिकाणी टाकलं. हे कुठले घोटाळे झालेले नाही आहेत. म्हणून तर मी म्हटलं तुम्ही देखील त्या ठिकाणी शहानिशा न करता व्हॉट्सॲप वाचून दाखवलं ना आम्हाला, तुम्ही त्याचं कुठलंही व्हेरिफिकेशन केलेलं नाही. मी आता त्याच्यावर गुन्हा दाखल करणार, तुमच्यावर नाही, तुम्हाला तो अधिकार आहे. ज्यांनी हा फेक नरेटिव्ह तयार केला त्याच्यावर मी गुन्हा दाखल करणार.